मित्रांनो, चला बघूया बैला. आणि समोर तुम्ही बघू शकता राहुल दादांचा तेजा एक हजार एक. यो बसले कुठला? रायफल. आणि ह्या राय आणि बघू शकता बसले रायफल उसटण्याची. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही वजीर आणि नक्कीच उसटणे फाटी गाजवणार हा वजीर. आणि इकडे बघा खाली बसले हा गरुड्या. रायफल एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी जी शर्यत झाली त्या शर्यतीमध्ये सुंदरच्या सोबत गरुड्या होता. आणि आज हा ओपनच्या गटामध्ये हा ही जोडी दिसणार आहे आपल्याला. इकडे बघू शकता या साईडला फाजीलराव बसले, आराम करतोय, कारण त्याला आता पळायचं आहे म्हणून त्याला आपण उठवू नये, त्रास नको त्याला जास्त. इकडे या साईडला बघू शकता एन डी शेठ पाटील यांचा रायफल, नक्कीच दादा सरकार बघू शकता तुम्ही पाठीवर. आणि हा गोलिवलीचा चिक्या. मित्रांनो, सर्वात जुना बैल म्हणजे सुंदर फेना भिवंडीचा तुम्ही बघू शकता, भरपूर काल गाजवणार हा हा पण फेना भिवंडीचा सुलतान. मित्रांनो, तुम्ही इकडे या साईडला बघू शकता जम्या साताऱ्याचा आणि पैऱ्यामध्ये याच्या मुरबाडचा राणा आहे आणि दुसऱ्यामध्ये पळणार आहे. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही म्हात्रेपाऱ्याचा सुंदर. काय गटा नाही काय कुठल्या दुसरा आदत
दुसऱ्यामध्ये यो अं, बैल आहे, दुसऱ्यामध्ये तो आहे.
तो आहे का?
हा, दुसरा बैल
आणि यो काय कुठल्याच पळणार आहे
अं, पाचव्या गटात पहिलाच.
दुसऱ्यामध्ये?
हा, दुसऱ्या.
मित्रांनो, इकडे बघू शकता तुम्ही फोर एक्स फोर चिक्या, हा सुद्धा आता चाललाय पळायला, दुसऱ्यामध्ये आहे. आणि हा संजय आज बघू शकता तुम्ही घरची गाडी पळणार आहे, पौली कोपरची घरची गाडी असणार आहे. इकडे या साईडला बघू शकता फेल. मित्रांनो, इथं बैलांजवळ भरपूर माणसं कमी आहे, त्याच्यामुळं बैलांची संपूर्ण काही माहिती ना पोचू शकता तुम्हाला. बैला बघू शकता तुम्ही, मस्त सुंदर अशी आदत वासरं आहेत. या साईडला बघू शकता तुम्ही सैराट. मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही वावलीचा हरण्या. काय सांगाल हरण्याविषयी?
हरण्याविषयी म्हणजे हरण्याने परवा दिवशी पण मला चांगला गुलाल म्हणजे नामांकित गाडी आम्ही मारलेली आहे. म्हणजे आमच्या अपेक्षा पूर्ण करतो तो.
आणि आजच्या या मुंबई केसरीमध्ये
बोल.
मुंबई केसरीमध्ये काय आहे आजचं नियोजन?
आजचं नियोजन आमचं आमची म्हणजे घरचीच गाडी प एक प्रकारे घरचीच गाडी पळणार आहे.
कोण आहे पायऱ्यामध्ये याच्या?
पैऱ्यामध्ये पक्ष आहे, नामांकित बैल आहे तो दुसऱ्यामध्ये.
आणि दुस दुसऱ्यामध्ये पळणार आहे का आदतमध्ये? दुसऱ्यामध्ये चालेल. मित्रांनो, तुम्ही बघू शकता शिलगावचा अंजीर भरपूर कालापासून हा बैल बिंजोर गाजवत आहे आणि आज इथे मुंबई केसरीमध्ये आलेला आहे पलाला. बघूया, समोर बघू शकता पक्ष अंकर एक्सप्रेस पक्ष आणि तो वादल.
अन अनखर एक्सप्रेस पक्षा तो वादल, पंडित मामा यांचा वादल, डबल हिंद केसरी.
चालेल.
मित्रांनो, समोर बघू शकता हिरा कुठला?
फलेगाव.
पल्लेगावचा. आणि हे यांचा हिरा.
अमोल जाधव फौजी. हां.
आणि तो रुद्रा.
रुद्रा. रुपेश शेठ बासरे यांचा रुद्रा.
आणि तो तो भारत.
तो भारत.
आणि त्याच्या पलीकडे येतो इशारा.
तो इशारा आणि तो हरण्या.
अ, दादा, तिथं त्या साईडला अंजीर आहे आणि हा दबंग.
दबंग.
आज ही गाडी पळणार आहे का?
हो, घरची गाडी पळणार.
आणि ओपनमध्ये आहे का?
हो.
अजून ओपनचं गट अजून अ, पुकारलं नाही.
पुकारला नाही अजून.
चालेल, शुभेच्छा दादा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या साईडला खूप सुंदर बैलं आहेत. भरपूर सारी बैलं आल्यात मित्रांनो. बघूया आज कुठली कुठली बैलं आणि काय काय कामगिरी.